मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Sunil Garandwal YouTube channel मध्ये. बघा, आज आम्ही जाफराबाद येथे अं, आरक्षण उपवर्गीकरण मोर्चासाठी आलोत. बघा, तिकडे जमलेले बघा समाज बांधव बघा, माता समाजातून मनोज भाऊ करसेन बघा, गेलो संघटनेमध्ये बघा. आणि हे रा- रामभाऊ बदर आपलं सॉरी रामभाऊ ससाने बघा, आमचे मित्र बघा, जिल्हा जिल्हा अध्यक्ष. बघा, घोषणा झाली बघा, धडक मोर्चा जाफराबाद येथे. सर्व कार्यकर्ते बघा एका मागे आणि लव बघा मित्रांनो, हे अशोकजी मस्ते बघा, जिल्हा
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो! विजय असो! छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बघा जाफराबाद येथे आणि शिवाजी महाराज चौकामध्ये आमचं आमचे कार्यकर्ते जमलेले बघा. लव क्षेत्र सैनिकडून धडक मोर्चा बघा आरक्षण उपवर्गीकरणाचा. हे सर्व कार्यकर्ते बघा आणि जालना जिल्ह्यातून अं, संपूर्ण महाराष्ट्रामधून कार्यकर्ते आले बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही. संपूर्ण महाराष्ट्रातून छत्तीस जिल्ह्यातले कार्यकर्ते बघा मित्रांनो, छत्तीस जिल्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये. सर्वांच्या मनापासून स्वागत आहे बघा धडक मोर्चासाठी. आधी नाही तो कधी नाही. हे आमचे मित्र बघा, यांनी सेल्फीचा आनंद घेऊ लागले बघा. मनोज खरसने बघू शकता. घोषणा झाली बघा, कार्यकर्ते घोषणा देऊ लागले.
शिवाजी महाराज.
विजय असो.
लोकशाही
आवाज पाहिजे, जोर झाला पाहिजे.
बघू शकता, घोषणा देण्यात आली बघा. रामभाऊ ससाने, लव क्षेत्र सेनेचे जिल्हाध्यक्ष. फोटो सेशन झाली बघा कार्यकर्त्यांचं आणि ते बॅनर आहे बघा मित्रांनो, धडक मोर्चाचं बॅनर आहे, बघू शकता.
मित्रांनो, त्यांचे फोटो सेशन चालू बघा. सर्व पदाधिकारी संघटनेचे बघू शकता.
चौकामध्ये आम्ही सर्व मातंग समाज जमलेलो आहे आणि आम्ही आमचा एकच लढा आहे, आम्हाला आमचा वाटा हवा आहे.
धडक मोर्चासाठी जमलेले बघा. आकर्षण नक्की
एस सी आरक्षणामध्ये तेरा टक्के आरक्षण आमच्या स- सर्व एस सी आहे. त्यामधून आमच्या एस सी समाजाच्या एकोणसाठ जाती आहे आणि एकोणसाठ जातीमध्ये आमचा मागासवर्गीय आमचा समाज हा मागासलेला आहे आणि आमचा वाटा आम्हाला हवा आहे, जेणेकरून अबकडानुसार चार टक्के, दोन तीन टक्के, पाच टक्के जो आमच्या समाजाला मिळेल तो वाटा आम्हाला हवा आहे.
दमदार नेतृत्व आहे, दमदार नेते मातंग समाजाचे.
त्यासाठी आम्ही महाराष्ट्रावर रास्ता रोको उपोषणे मोर्चे आंदोलन करत आहोत आणि या जाफराबाद शहरामध्ये आम्ही तहसील कार्यालयामध्ये हा मोर्चा घेऊन जाणार आहोत. आम- आम्हाला शासनाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला आज निकाल दिलेला आहे, की आदेश दिलेला आहे, याची अंमलबजावणी करत सरकार आम्हाला विलंब करते, वेळ काढूपणा करते. त्यासाठी बदल समिती नेमलेली आहे. बदल समितीने वेळ वेळ काढूपणा करते. पहिले सहा महिने दिले, नंतर सहा महिने दिले, आणखी तीन महिने पु- पुढं लांबवले आणि येणाऱ्या काळामध्ये तीन महिन्यात या अ, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, पर- बांध- म्हणजे गावातील ग्रामपंचायत असेल, या सर्वांचं निवडणूक झाल्यानंतर आरक्षण भेटण्याचे काही चान्सेस कमी आहे. त्यासाठी आम्ही सर्व मातंग समाज रस्त्यावर येऊन उपोषण आंदोलन मोर्चा करत करत आहे आणि आम्हाला आमचा वाटा घेण्यासाठी आम्ही आमचा हक्क हक्काने मागत आहे. आम्ही कोणाचं मागत नाही, आम्हाला आमच्या हक्काचं आहे. आम्ही आमच्या हक्काने
आहे आणि डबल आरक्षण मागण्याची काय?
आरक्षण आहे, बरोबर आहे, आरक्षण आहे, पण तेरा टक्के एकोणसाठ जाती आहे. साहेब, आज भाऊ भावात राहत नाही, मुलगा वडिलात राहत नाही, वडील मुलात राहत नाही. एकोणसाठ जाती कशा काय, एकोणसाठ जाती तेरा टक्क्यामध्ये कशा काय राहतील? त्यासाठी आमचा वाटा आम्हाला हवा आहे. आम्ही आमचा वाटा घेत मागत आहे, बाकी कोणाचा वाटा नाही मागत.
आतापर्यंत सगळे मोर्चे आरक्षण मातंग समाजाचे दमदार नेतृत्व बघा, आशिषजी म्हस्के साहेब यांचे आता प्रतिक्रिया घेतली आहे आणि आरक्षणासाठी धडक मोर्चा काढलेला जाफराबादला त्यांच्या नेतृत्व पण आणि संजय बाबा गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये बघा मित्रांनो, बघू शकता.
त्यांनी आरक्षणाचा घ्या. केलेला आहे.
घोषणाचा गजर झाली बघा. छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाफराबाद बघू शकता. सर्व कार्यकर्ते आलेले बघा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यकर्ते आलेले बघू शकता. तालुका अध्यक्ष बघा सुनील ससाने, दमदार नेतृत्व बघा मित्रांनो, एक सुद्धा मोर्चाला हजर झालेले आहे, बघू शकता. लोक मुलाखत घेत आहे बघा आणि सर्व पदाधिकारी बघा, लौह शस्त्र सेनेचे पदाधिकारी बघा, बघू शकता.
भारतीय राज्य घटनेला अधिकार दिलेला आहे. कलम पंधरा त्यांना आदेश करण्याचा अधिकार आहे, परंतु हे
हे अनिल हिवाळी बघा, दमदार नेतृत्व आहे,
या शासनाची समाजाची पिळवणूक करत आहे आणि या समाजाला न्याय मिळवण्यासाठी जमलेला माझा सर्व समाज आज या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून शासनाचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करत आहे की जेणेकरून
बघू शकता. युट्यूबवर Sunil Garandwal YouTube channel बघा मित्रांनो.
हे शासकीय.
नोकऱ्यासाठी आणि शैक्षणिक दर्जासाठी या ठिकाणी दिलेला आहे. आणि हे जे आरक्षण आहे की जे मातंग समाज जो आहे, हे एस सी मधून आरक्षणाच्या संदर्भात यांना कुठलाही फायदा या ठिकाणी होत नाही. म्हणून यांना ज्यावेळेस गरीब म्हणून या ठिकाणी आमदार असेल, खासदार असेल किंवा रिझर्वेशनमध्ये त्यांना न्याय मिळाला जात नाही, म्हणून त्यांची स्वतंत्र मागणी आहे. आणि संविधानामध्ये असं म्हटलेलं आहे.
साळवेंचा, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, साहित्य रत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षणाचं उपवर्गीकरण, आरक्षणाचं उपवर्गीकरण. अरे होत कसं नाही, अरे होत कसं नाही?
सुनील भाऊ घोषणा देत आहे बघा.
राजमाता राजमाता जिजामासाहेबांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, क्रांतिगुरु लहुजी साळव्यांचं, क्रांतिगुरु लहुजी साळव्यांचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं,
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. नाही कोणाच्या बापाचं, नाही कोणाच्या बापाचं, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
आरक्षण वर्गीकरण आरक्षण वर्गीकरण कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही.
बघू शकता रामभाऊ ससाने घोषणा देत आहे बघा.
क्रांतीपिता लहुजी वस्ताद साळवेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो. हमारा नारा है.
जोर जुलूम की टक्कर में
भाऊ गोपने बघा.
अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण.
झालाच पाहिजे,
मातंग समाजाला न्याय, मातंग समाजाला न्याय.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
जय लहुजी, अरे जय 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 लहुजी.
संजू बाबा गायकवाड बघा मित्रांनो आलेले, त्यांचं नुकतंच आगमन झालेलं आहे बघा.
अरे कोण आला रे, कोण आला, कोण आला?
हम तुम्हारे साथ हैं. बघू शकता भरपूर.
सर्वांना विनंती आहे, दोन दोनची लाईन करा. बांधवांनो, तुमचा आवाज कमी पडतोय. महिला सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाची, माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाची बदल समिती.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा आरक्षण उपवर्गीकरण झालंच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आरक्षण उपवर्गीकरण झालंच पाहिजे.
संजय बाबा गायकवाड.
आरक्षण उपवर्गीकरण झालंच पाहिजे.
संजय बाबा गायकवाड आहे.
अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. बघू शकता, संजय बाबा गायकवाड आहे आमच्या.
जय लहूजी! आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.